आंबेडकरवाद्यांनो महाराष्ट्रात मोठं स्वप्न बघा, महाराष्ट्राचा वाढपी बदला. होय, मी आज याच विषयावर तुमच्याशी संवाद साधणार आहे. आपण यूट्यूब चॅनल जेव्हापासून सुरू केलं तेव्हापासूनचा हा दहावा भाग आहे. पहिल्या भागात बौद्धांचा सीएम झालाच पाहिजे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं आवाहन आणि चर्चा मी पहिल्या भागात केली होती. आजचा हा दहावा भाग आहे. पुन्हा मी त्याच मुद्द्यावर तुमच्याशी चर्चा करणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Chandramani Official आणि या यूट्यूब चॅनलला तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच ते शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक्स देखील करा. आजचा जो विषय आहे तो आंबेडकरवाद्यांनी महाराष्ट्रात मोठं स्वप्न बघितलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा वाढपी बदलला पाहिजे अशा प्रकारची चर्चा आज आपण करणार आहोत. मित्रांनो, आंबेडकरवाद ज्यांनी वाचला आहे त्यांचे एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येईल की बाबासाहेबांची संपूर्ण लढाई ही राजकीय प्रतिनिधित्वासाठी आहे. बाबासाहेबांनी जे काम सुरू केलं त्या कामाचा सगळ्यात मोठा भाग जो आहे तो इथल्या वंचित समाजाला, नाकारलेल्या समाजाला, ज्याला ते ब्रोकन मॅन म्हणतात, त्याला उभं करण्यासाठीची सगळी लढाई आहे. आणि या ब्रोकन मॅनला राजकीय सत्ता हातात घेतल्याशिवाय उभं राहता येणार नाही याचा सारांश त्यांनी काढल्यानंतर संपूर्ण लढाई ही राजकीय प्रतिनिधित्वाभोवती त्यांनी लढलेली आहे हे आपल्या लक्षात येईल. गोलमेज परिषद जी इंग्लंडमध्ये पहिली झाली त्याला गांधीजी उपस्थित नव्हते, परंतु बाबासाहेब उपस्थित राहिलेले आहेत. दुसरी गोलमेज परिषद जी आहे त्या गोलमेज परिषदेमध्ये गांधीजी आले आणि बाबासाहेब तिथे उभे होते. या सगळ्या लढाईमध्ये आपल्या लक्षात येईल की राजकीय प्रतिनिधित्व हे वंचित समूहाला मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी संपूर्ण जग आणि भारत ढवळून काढलेला आहे. इथल्या अल्पसंख्याक म्हणून गणल्या जाणाऱ्या शिखांना, इथल्या अल्पसंख्याक म्हणून गणल्या जाणाऱ्या मुसलमानांना राजकीय प्रतिनिधित्व होतं, परंतु अस्पृश्यांना किंवा वंचित समूहाला ते राजकीय प्रतिनिधित्व नव्हतं. म्हणून बाबासाहेबांनी ते मिळावं यासाठी झगडा हा अटळ केलेला आहे.
राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून त्यांनी प्रथम स्वतः ते मुंबई प्रांतामध्ये मिळवून घेतलं आणि त्यानंतर आपल्या लक्षात येईल त्यांनी मुंबईमध्ये वंचितांचे अनेक उमेदवार उभे केले होते, ज्याच्यामध्ये त्यांनी त्या सगळ्यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला आणि जास्तीत जास्त प्रतिनिधी त्यांचे मुंबई प्रांतामध्ये निवडून देखील आले. हाच प्रयत्न त्यांनी भारतभर केला. जेव्हा एकोणीसशे बावन्नच्या निवडणुका ज्या सार्वत्रिक होत्या त्या जाहीर झाल्या आणि त्या प्रथमच भारतामध्ये होत होत्या, त्याच्यामध्ये देखील त्यांनी हाच प्रयत्न केला की राजकीय प्रतिनिधित्व जे आहे ते आपल्या वंचित समूहांना मिळावं आणि तसा त्यांचा प्रयत्न हा सार्थही झाला, यशही त्यांना मिळालं. त्यानंतर एकोणीसशे छप्पन सालामध्ये त्यांनी जे खुले पत्र लिहिलेलं आहे त्या खुल्या पत्रामध्ये त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना व्हावी आणि तो भारतातला सगळ्यात मोठा पक्ष असावा अशा प्रकारची एक मांडणी केली आणि त्याच्यामध्ये देखील आपले राजकीय प्रतिनिधी हे देशाच्या पातळीवर, महाराष्ट्राच्या पातळीवर, मुंबईच्या पातळीवर, ग्रामपंचायतीच्या पातळीवर सगळीकडे निवडून जावे आणि दलितांना, वंचितांना, शोषित समाजाला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व हे राजकीय मिळावं यासाठी त्यांचा आटोकाट प्रयत्न आपल्याला दिसतो. राजकीय प्रतिनिधित्व मिळावं हे त्यांना का वाटत होतं? कारण राजकारण किंवा सत्ता ही मास्टर की आहे, त्याच चावीनं आपल्या सगळ्या वंचित समूहाचे दरवाजे उघडतील आणि जो अभावग्रस्तपणा वंचित समूहाला आलेला आहे तो अभावग्रस्तपणा नष्ट करण्यासाठी या राजकीय सत्तेतून, या चावीतूनच तो मार्ग आहे हे त्यांना मनोमन पटलेलं आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या जनतेला देखील याच गोष्टी करा असा आग्रह धरलेला आहे. आंबेडकरवाद्यांनो, बाबासाहेबांनी आपल्याला नेहमीच मोठं स्वप्न दिलं. त्यांनी सातत्याने छोट्या छोट्या वाक्यातून आंबेडकरी जनतेला मोटिवेशन मिळेल अशा प्रकारे छोटी छोटी वाक्य सांगण्याचा प्रयत्न केला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्याच्यामधलाच एक सारांश आहे. हक्क हे भीक मागून मिळत नसतात, ते झगडून आणि झगडून घ्यावे लागतात अशा प्रकारची वाक्य ही त्याचसाठी त्यांनी दिलेली आहेत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही हे त्याच कॅटेगरीचं वाक्य आहे. गुलामांना गुलामगिरीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील हे त्याच पद्धतीचं वाक्य आहे.
एका सभेत त्यांनी वाघासारखे जगा अशा प्रकारचं वाक्य उच्चारलेलं आहे. हे आपल्या ऐतिहासिक नोंदीमध्ये सापडतं. सत्ता ही मास्टर की आहे हे त्याच पद्धतीचं वाक्य आहे. जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा, तुम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे, हे याच पद्धतीचं प्रेरणादायक वाक्य आहे. आंबेडकरी समूहानं या सगळ्या प्रेरणा, हे सगळे विचार पुन्हा आठवण्याची गरज आहे असं मला ठामपणे वाटतं. आंबेडकरी समूहानं आपला स्वाभिमान आणि बाणेदार वृत्ती आणि मोठं ध्येय पाहण्याचं स्वप्न हे पुन्हा जन्माला घातलं पाहिजे असं मला ठामपणे वाटतं. आंबेडकरवाद्यांनो, महाराष्ट्रापुरतं तरी आपण हे करूच शकतो हे ध्यानात घ्या. जेवढी जाग आंबेडकरी समूहाला यायला पाहिजे होती तेवढी जाग आलेली आहे. एक पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढी अशा प्रकारे अनेक पिढ्यांनी आंबेडकरवाद हा कोळून प्यायलेले आहेत आणि त्या सगळ्यांना माहिती आहे बाबासाहेबांनी सत्ता हातात घ्या आणि आपली ही जी अवस्था आहे, विकलांग अवस्था आहे, ब्रोकन मॅन म्हणून जी अवस्था आहे ती बदला, अशा प्रकारचा प्रेरणा आणि अशा प्रकारचे विचार हे आपल्याला ऑलरेडी सांगून ठेवलेले आहे. आज दोन हजार पंचवीस आहे आणि आज आंबेडकरवादी माणूस हा हरलेल्या अवस्थेत आहे अशा प्रकारचं चहूबाजूनी वातावरण आहे. हे जर खरं असेल तर आपण सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे असं मला वाटतं. माझा थेट आरोप महाराष्ट्राच्या वाढप्यांवर आहे. आतापर्यंत महाराष्ट्राचे जेवढे मुख्यमंत्री झाले त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये कोणाकडेही विजन आणि मिशन नव्हतं आणि म्हणून आपण पाठी आहोत असं मला ठामपणे वाटतंय. कोण होते महाराष्ट्राचे वाढपी? अगदी एकोणीसशे साठ पासून जर महाराष्ट्र जन्माला आलेला आहे तर आपण सगळ्यात पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊ शकतो. त्यानंतरचे मुख्यमंत्री होते मारोतराव कन्नमवार. त्यांच्यानंतर मुख्यमंत्री म्हणून आले पी के सावंत. त्यानंतरचे मुख्यमंत्री होते वसंतराव नाईक. त्यांच्या पुढे ही मुख्यमंत्र्याची कमान कुणी सांभाळली? शंकरराव चव्हाण. त्यानंतर मुख्यमंत्री झाले वसंतदादा पाटील. त्यानंतर शरदराव पवार. शरद पवारानंतर ए आर अंतुले मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री अंतुलेनंतर बाबासाहेब भोसले हे मुख्यमंत्री झाले. बाबासाहेब भोसलेनंतर पुन्हा वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले. त्यानंतर शिवाजीराव पाटील निलंगेकर हे मुख्यमंत्री झाले. शिवाजीरावानंतर मुख्यमंत्री झाले शंकरराव चव्हाण. त्यानंतर मुख्यमंत्री झाले सुधाकरराव नाईक. त्यानंतर पुन्हा शरद पवार मुख्यमंत्री झाले या महाराष्ट्राचे.
शरद पवारांनंतर पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मनोहर जोशी झालेले दिसतात. मनोहर जोशी सरांनंतर नारायणराव राणे हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. राणे साहेबांनंतर विलासराव देशमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. देशमुख साहेबांनंतर सुशीलकुमार शिंदे हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. सुशीलकुमार शिंदेनंतर पुन्हा विलासराव देशमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. देशमुख साहेबांनंतर अशोक चव्हाण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. अशोक चव्हाण साहेबांनंतर पृथ्वीराज चव्हाण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पृथ्वीराज चव्हाण नंतर ही कमान देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. देवेंद्र फडणवीस साहेबांनंतर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची कमान ही उद्धव ठाकरे साहेबांनी घेतली. उद्धव ठाकरे साहेबांनंतर ही कमान एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि आता या राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आता मला सांगा, या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये व्हिजन आणि मिशन जे बाबासाहेबांना अपेक्षित आहे ते व्हिजन आणि मिशन या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये कोणाकडे आहे? आंबेडकरवाद ज्याला आपण म्हणतोय तो आंबेडकरवाद हा व्हिजन आणि मिशनने येतो आणि तशा प्रकारचं व्हिजन आणि मिशन या सगळ्या मुख्यमंत्र्यांपैकी कोणाकडे होतं याचं उत्तर आपल्याला नकारार्थी येतं. आणि म्हणून दोन हजार पंचवीस सालामध्ये मी असं म्हणतोय की आंबेडकरवाद ज्याच्या डोक्यात आहे असा व्हिजन मिशन असलेला आंबेडकरवादी या राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, तरच या राज्याची परिस्थिती, या राज्याच्या सगळ्या जाती जमातींना सामाजिक न्याय आणि ज्या प्रकारचा न्याय आपल्याला आंबेडकरवादाकडून अपेक्षित आहे तो न्याय मिळू शकतो. मी ज्या वाढप्यांची आता नावं घेतली त्या वाढप्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायला हवी होती, तर या सगळ्या जाती समूहासाठी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जाती समूह आहेत त्या सगळ्यांसाठी प्रामाणिक प्रयत्न करायला हवे होते, तरच पंच्याहत्तर वर्षानंतर या महाराष्ट्रामध्ये वेगळं चित्र आम जनतेचं दिसलं असतं. पण हे प्रामाणिक प्रयत्न या वाढप्यांकडून केले नाहीत, केले गेले नाहीत आणि व्हिजन मिशन जे बाबासाहेबांचं आहे तशा प्रकारचे प्रयत्न अंमलबजावणी ही केली गेली नाही. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आपली सगळ्यांची, आंबेडकरवाद्यांपासून सगळ्यांची S C, S T, O B C, V J N T, N T या सगळ्यांची अवस्था ही अशी आहे असं मला ठामपणे वाटतं. आंबेडकरी जनता ही चमत्कार करणारी जनता आहे. आंबेडकरी जनता याचा अर्थ मी असा म्हणतोय, S C, S T, O B C, N T आणि व्हीजेएनटी या सगळ्या समूहाला मी आंबेडकरी जनता म्हणतोय, कारण या सगळ्यांसाठी बाबासाहेबांचं विजन आणि मिशन होतं. आंबेडकरी जनता ही चमत्कार करणारी जनता आहे असं यासाठीच मी ठामपणे म्हणतोय.
येणाऱ्या काळात आंबेडकरी जनता ही सावध राहणार की बेसावध राहणार हा जनतेचाच निर्णय आहे. आपला वाढपी आपणच निवडा आणि आपला वाढपी आपणच सत्तेवर बसवा. आतापर्यंतच्या वाढप्यांनी जे प्रामाणिक प्रयत्न सर्व जाती समूहासाठी महाराष्ट्रामध्ये करायला पाहिजे होते ते केले नाही. ते प्रामाणिक प्रयत्न बाबासाहेबांचं व्हिजन मिशन घेऊन आंबेडकरवाद्यांनी यानंतर करावं अशा प्रकारचं आव्हान मी सगळ्या आंबेडकरवाद्यांना या निमित्ताने करतो. शेवटी पुन्हा एकदा आंबेडकरवाद्यांनो महाराष्ट्रामध्ये मोठं स्वप्न बघा आणि महाराष्ट्राचा वाढपी बदला अशा प्रकारचं आव्हान मी येथे करतो. शेवटी गंगाधर लहाडे यांचं हे गाणं म्हणून मी आजच्या व्हिडिओचा शेवट करतो. तख्तो ताज बदल दो, यहाँ का राज बदल दो, काफिला ये हमारा रुकेगा नहीं, न्याय हक के लिए हम लड़ते रहे, सिलसिला ये हमारा रुकेगा नहीं, तख्तो ताज बदल दो, यहाँ का राज बदल दो. संविधान सभी को संभलना होगा, इसी राह पर सदा चलना होगा, न्याय नीति से अगर चलो सभी गंगाधर, बेगुमा लहू किसी का बहेगा नहीं, तख्तो ताज बदल दो, यहाँ का राज बदल दो. पनाह देंगे सभी को करेंगे गुजारा, चार दिन ही जिएंगे मगर शेर की तरह, गम नहीं कटेंगे सर देखो हरगिज मगर, एक सर किसी के सामने झुकेगा नहीं, तख्तो ताज बदल दो, यहाँ का राज बदल दो, काफिला ये हमारा रुकेगा नहीं, न्याय हक के लिए हम लड़ते रहे, सिलसिला ये हमारा रुकेगा नहीं, तख्तो ताज बदल दो, यहाँ का राज बदल दो. जय भीम.